एक्झाम झालेली आहे. तर एक मुख्य मागणी आमची अशी की सरकारने पं पंच्याहत्तर हजार जागा लवकरात लवकर भराव्यात. दुसरी मागणी मुख्य म्हणजे की आता कंत्राटी पद्धतीने जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्यांना ऑलरेडी दोन वेळेस सरकारने जी आर काढून त्यांचा कार्यकाळ वाढवलेला आहे, पण त्यांची परत अशी मागणी आहे की परत तिसऱ्या वेळेस आमचा जी आर काढून आमची त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. तर ही आमची एक मुख्य ही दुसरी मागणी आहे की त्यांना तो जी आर आता तिसरा जी आर न काढता सरकारने आमची इथं आम्ही दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी इथं एक्झाम दिलेली आहे. आम्हाला पहिलं आमची पंच्याहत्तर हजार जागेची भरती करावी, आम्हाला जॉईन करून घ्यावं. आणि संच मान्यतेचं जे धोरण आहे, जो काळा जी आर आहे मार्च दोन हजार चोवीसचा, तो काळा जी आर सरकारने लवकरात लवकर रद्द करून आम्हाला तिथं शिक्षक भरतीसाठी आम्हाला जॉईन करून लवकरात लवकर घ्यावं. आणि पवित्र कोर्ट आम्ही निवेदन <clears throat> मनपा आयुक्त यांना पण दिलेले आहे.
यापूर्वी कोणाकोणाला निवेदन दिले तुम्ही?
आता छत्रपती संभाजीनगर सी ओ यांना पण देण्यासाठी इथं आमची सर्व टीम आलेली आहे.
बरं, टी ई टी देऊनही किती शिक्षक बेरोजगार आहेत जिल्ह्यात?
टी ई टी देऊन आता टी ई टीची सुरुवात दोन हजार तेरापासून झालेली आहे. टी ई टी देऊन जवळजवळ आज ती दहा लाखाच्या आसपास डी एड बी एड आज बेरोजगार आहेत. त्यांचा रोजगारीचा प्रश्न आहे. अक्षरशः आजकाल मुलांचे लग्न होत नाहीत, अक्षरशः घरून अक्षरशः कसे पैसे पाठवावे हा घरच्यांचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं हे बेरोजगार जे आज आलेले आहेत तिथं एक आशा घेऊन काहीतरी आलेले आहेत की आम्हाला काहीतरी भेटन सरकारतर्फे, अशा पद्धतीने इथं आम्ही आलेलो मी श्रीकृष्ण भाऊसाहेब जगताप.
आपलं नाव सांगा. Thank you.
Thank you.
हे मागं लावा.
हे आतून लावायचे. तेच होणार आहे.
ते जवळ घ्या.
व्हिडिओ करायलाच नाही कट करा, कट करा.
चालू आहे का? खाली खाली थोडं खाली.